बाबू कडक कडक. अरे इधर किधर. बघा आता आम्ही आले आहो मस्तपैकी.
कधी नाही काढायची नको काढ.
और रैबिट अभी चल रहे हैं हम लोग रैबिट पे. कितना ऊंचा नीचे रोड देखता हूँ दुबई जैसा. चलो देखा आता आम्ही बसलो मध्ये मस्तपैकी. त्या बघा डान्स करताना मस्तपैकी. ये हमारा मेन हेलिकॉप्टर देखो रॅबिट. चला आता मस्तपैकी आम्ही चाललो. आता आम्ही उतरलो मस्तपैकी. आता I do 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 icon park. चला आम्ही आता जाणार आहोत कॅमल ID. Kabaddi kabaddi. चला आता हाय गाईड, आम्ही आलो आता एकदम रॅपिड सफारी टूरवर आलेलो आहोत आम्ही आता ज्येष्ठ. बरोबर असं नाही. शुभाल काय करतो? ए डोल्यांच्या. चला गाईड बघा आता सफारी टूरवर उंटावर बघा सवारी कशी चालली. कंचा बाबू गाणी बोलते तू? बघा मस्त सगळा फुला. बघ जरा.
पनीर चिल्ली,
कल्याणमध्ये आलो गणपतीची तयारी करायला. मस्तपैकी मालवणी काहीतरी आता घेतलंय. मार्केटमध्ये आलेलो आहोत तुम्ही. आंबे बघतो, आंबे. शेपूची भाजी आणि कोथमीर घेतले सध्या टेम्परवाले.
मैं क्या किया रे बेटा, पहनना किया रे बेटा, क्या किया रे बेटा, दिल दिल ना दिया तो बोलना बोलना क्या किया रे बेटा.
असा नाचता ना नाच. शिवाजी चौकात आहोत. बघा. थांब रे बाबा, किती वाजले शिवाजी नमस्ते.
काय खाते बाबू?
सांबर आहे, सांबर.
समोसा. तो काय? डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी.
बाबा डोसा, चटणी चटणी.
नीट बस, नीट बस. माझं खाऊ नका.
ची गणपतीची तयारी होते. किती दिवस झाले, एक महिना झाला भरपूर. आणि नवीन पाहुणा आले, नवीन पाहुणे. तिचा यंदा लग्न करायचं आहे. कोणाला आवडली तर मला कमेंटमेंट करून सांगा, तुम्हाला मी तिच्या घरी नेन आणि दाखवेन. चला. आणि
हसते बघा गौरीजी.
ही माझी मेवणी. पानांचं काय करीत घेतले बघू काय हो.
पातोड्या, वड्या, वड्या.
वड्या. चला वड्या. कवऱ्या किती लोंड
हो ते देऊया ना.
असं असं. चला ही परत बघा.
भांडी
ही पानं भरपूर आणल्यात.
पण आता कोणाला पाहिजे असेल
जर जर कोणाला पाहिजे असेल तर
सांगा मग.
लगेच घेऊन जा. चला आता गुरुवारी मस्तपैकी 22 तारखेला गणपती बसणार आहे आणि गणपती बाप्पा विराजमान होणार आहे. त्या संदर्भात तयारी आमची भरपूर चालू आहे. आम्ही बघा इथे मखराचा डेकोरेशन पण काम चालू करणार आहोत. आणि काही कारणास्तव थोडा थोडा सामान विसरतो, तो आणायला लागतो. आणि सगळ्यांनी गणपतीच्या दर्शनाला तुम्ही या ना. आमच्या घरी सत्यनारायणची पण पूजा आहे, त्यासाठी बघा या आवर्जून. पातोऱ्या लेवा का कराल मग? पातोऱ्या लेवा का कराल?
नाचणार आहेत. नाचायचं नाही.
का करायला नाचणार
नाचणार. प्रॅक्टिस गुरुवारची.
ना? मग काम कोण करेल?
काम बघू आता कोण.
चला आता नाच कुठल्या जातीची केली आणल्यात आणि जर कोणाला केला आवडला या असताना तर बाजारात भेटतात, आमच्याकडे येऊ नका, आम्ही काही देणार नाही.
जातीची.
आणि ते किलोवर का केली भेटन, किलोवर म्हणजे किलोचे भावात.
किलो ती किती आहेत माहिती का? 300 रुपयाची केली आहेत ती तवशी.
मग 300 रुपयाची केली आहे ती अवश्य, म्हणजे 10 केली. त्यांच्या एक केला फालका मारून इकडे आणले तरी मी करता तिकडे केला बरं कमी काय पडला. पाय कोणची पातोऱ्यांची पानं साफ करते, मागून फक्त शेंडा देते तिला. तर ती आता ही काय करते बघू, काय करते हो?
वाल टाकते फुकट.
वाल टाकते, वाल उघड. ठीक आहे. आता पायल काय करते हो?
कुकर करते.
आळूवडी.
चला आलूवरी कशी थेपते बघ शेणासारखी. चला आता ह्यो पीठ मला वाटते याचा केले आपला मेहंदीचा. चला आता तिचा काम टोपा वाकराचं चाललंय आणि तयारी आमची जोरात आहे गणपती बाप्पा ना. चला आमचा गणपती बाप्पा आता इथून येईल, कुठून? अमरापूरवरून. गणपती बाप्पा अमरापूरवरून येईल. आम्ही सगळे आता अमरापूरला जाणार आहोत सकाळच्या लवकर आणायला असा ना बाहेर.
गणपती बाप्पा आणायला.
चला आम्ही सगळी आता अमरापूरला जाऊ आमच्या नवीन गाडीत आणायला.
हो गणपती.
चला बघा आता आम्ही मस्तपैकी गणपती आणणार आता आणि आता पावला काढणार आहे मस्तपैकी. आणि मग आम्ही हा ब्लॉग संध्याकाळी टाकतो फटाकसे उद्याचा. बघू का काय करायला मॅडम काय करते मस्तपैकी आता चुना आणि काय तांदूळ याचा मिश्रण करून रांगोळी टाकत आहे.
तांदूळ आणि चुना.
मस्तपैकी कणं भरते गणपतीचे. हे गणपतीचे कणे बघ कसे आता होते बघ. चला मस्त गणपतीच्या स्वागताला
ए पायल, ताट उचली.
आता पूर्वतयारी आमची होत आहे. आमचा गणपती रायाची फुल तयारी चालू आहे, कारण तो आता बाप्पा आमच्या घरी विराजमान होणार आहे थोड्या वेळात किंवा थोड्या टायमात.
नको राहू दे सध्या.
आणि मस्तपैकी आम्ही आता गणपतीची सजावट म्हणजे ज्या जुन्या राज्यात करत होते ना तसं आता करतो आम्ही.
गणपती नाही खायचा. माझा.
चला, आता पूर्वतयारी म्हणजे एकदम आम्ही तुम्हाला मखर नाही दाखवणार, मखर झाल्यावर दाखवू, कारण आता आमचा रंगरूपाला गणराया येणार आहे आमच्या घरामध्ये. मस्तपैकी 5 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि 5चे 5 वर्ष आम्हाला एकदम मनाभावाने पावणारा असा आमचा गणपती बाप्पा मोरया. चला, पुढचा बघूया आता उद्याची व्यवस्था. पूर्व तयारी झालेली आहे. आता माला विला इकडे गुफाचं काम चालू आहे मस्तपैकी. बघा फुलांचा. आता आम्ही गणपती आणणार थोड्या वेळात ना रे? काय रे, नाचणार ना? आता आम्ही गणपती बाप्पाला घ्यायला चाललो. चला चला, आता आम्ही मस्त वाजत गाजत आणणार गणपती. गणपती बाप्पा लवकर या. तू आता
मंगलमूर्ती.
आणि जेवायला बसले गणपती आणि नेता ना का. बहुत लंबा गया था ना अपन गणपति लाने के लिए. ये हमारा कुक देखो, कितना बढ़िया वास छुटा है अभी.
कुक नाहीये मी.
ये हमारा घर का है. ये बच्चा हमारा शरारत करता है बहुत. चला, आता बघा सुस्मिता आणि जेवला का गो? का करते तू? तुला नाही घेत मोदक नाही. चला, आज गणपती बाप्पा विराजमान झालेला आहे. सध्या गणपती बाप्पा दाखवणार नाही, जाऊ दे. आता कोकणी वाटाणा शिजवायला घेतल्या. आता अखेर रात जागून उठले. पर्यंत मस्तपैकी उर्मिलाने सजावट केली आहे. आमची मेन एंट्री आहे. गणपती बाप्पा मोरया रक्षण करताना हे मोरची पण मस्तपैकी फुलगुच्छ लावलेला आहे. मस्त तोरण बांधले. गणपती आलेला आहे घरात. आपणाचा सामान करते.